मला आधीपासूनच फिरायची, नवीन नवीन ठिकाणं एक्सप्लोअर करायची, तिथल्या ठिकाणांची सखोल माहिती जाणून घ्यायची आवड आहे. त्यातच YouTube हे माध्यम अनपेक्षितपणे गेल्या साडेचार वर्षांपूर्वी माझ्या आयुष्यात आलं व मी अनुभवत असलेला प्रवास व ठिकाणं त्यांच्या विस्तृत माहितीसकट दर्शकांपर्यंत पोहोचवण्यासाठीचं एक हक्काचं व्यासपीठच जणू मला मिळालं. मग काय, मे दोन हजार एकवीस रोजी मी माझ्या YouTubeच्या प्रवासाला सुरुवात केली. खूप सारे खाचखळगे खात, अपयशांचा, परिस्थितीचा सामना करत, परिणामी आयुष्यातल्या खूप साऱ्या गोष्टी सॅक्रिफाईस करत मी माझी ही आवड जोपासली आहे व तुमच्या सपोर्टमुळेच मी साडेचार वर्षांत एकोणीस हजार सबस्क्रायबरच्या आकड्यापर्यंत पोहोचलोय. प्रवास तसा अजून बराच करायचा आहे व या प्रवासात आणखी एक पाऊल मी पुढे टाकतोय. या YouTubeच्या प्रवासात एक नवीन अध्यायाची सुरुवात करतोय.
येस, तर खरं ऐकलं तुम्ही, मी माझ्या YouTubeची आता नवीन सुरुवात करत आहे. एक नवीन चॅनल मी आता तुमच्यासमोर घेऊन येत आहे. ज्या चॅनलचं नाव आहे Navlencha Katta. Navlencha Katta या नावाने मी माझं नवीन पॉडकास्ट चॅनल सुरू करत आहे. खूप साऱ्या नवनवीन व्यक्तिमत्वांच्या मुलाखती तुम्हाला पाहता येतील. खूप नवीन नवीन विषय तुम्हाला त्या पॉडकास्टमध्ये जाणून घेता येतील. जसं तुम्ही माझ्या मुख्य चॅनलला सपोर्ट केलं तसंच तुम्ही माझ्या पॉडकास्ट चॅनलला सुद्धा सपोर्ट करा. माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही तुमचं उदंड प्रेम दर्शवू शकता. चला तर मग आपण आपल्या पॉडकास्टला सुरुवात करूया. लवकरच माझा पहिला पॉडकास्ट लवकरच प्रदर्शित होणार आहे. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. Bye bye, take care.